जालना जिल्हा बनलं अमरण उपोषणाचे केंद्र. मराठा, ब्राह्मण, बंजारा आता सुरू आहे धनगर समाजासाठी उपोषण. मराठा समाजासाठी अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, तर ब्राह्मण समाजासाठी दीपक रणवरे यांनी गांधी चमन इथं उपोषण केले. 15 समाजासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं आहे. आता सुरू आहे धनगर समाजासाठी दीपक बोराडे उपोषणाला बसले. आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा प्रत्येक समाजाच्या आमरण उपोषण केंद्र बनलेलं आहे. मराठा, ब्राह्मण, बंजारा आता सुरू आहे धनगर समाजासाठी उपोषण. मराठा समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा उपोषणाला बसले. ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांनी जालन्यातून लढा उभा केला. त्यानंतर दीपक रणवरे यांनी 2 वेळा गांधी चमन इथं उपोषण केले. बंजारा समाजाला एसटीमधून आरक्षण द्या या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केले. धनगर समाजाच्या मागणीसाठी आता दीपक बोराडे उपोषणाला बसलेले आहेत. जालना जिल्हा हा उपोषणाचं केंद्र बनलाय.